गौरी कथा केवळ ऐकल्याने होईल पुण्यलाभ. एका गावात एक गरीब ब्राह्मण आपल्या कुटुंबासह राहत होता. एकदा भाद्रपद महिन्यात घरोघरी लोकांनी गौरी आणल्या होत्या. हे ब्राह्मणाच्या मुलांना समजले. त्यामुळे घरी येऊन आईला विचारू लागले की आपण आपल्या घरी गौरी का आणत नाही? त्यावेळी त्यांची आई म्हणाली, बाळांनो, घरी गौरी आणून काय करू? तिची पूजा अर्चा केली पाहिजे, घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे. आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या वडिलांकडे जा, बाजारातील सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे मी गौरी आणेन. मुले लगेच आपल्या वडिलांकडे गेली आणि म्हणाली, बाबा, बाजारात जाऊन घावण घाटल्याचं सामान घेऊन या, म्हणजे आई आपल्या घरी गौरी आणेल. हे ऐकून त्याला खूप वाईट वाटले. सोन्यासारखी मुले आहेत, पण आपण त्यांचे हट्ट पूर्ण करू शकत नाही. कोणाकडे काही मागायला जावे तर मिळत नाही. गरिबीपुढे काहीही उपाय नाही. त्यापेक्षा मरण बरे. म्हणून तो ब्राह्मण उठला आणि एका तळ्याच्या काठी जीव द्यावा असा निश्चय करून गेला. अर्ध्या वाटेवर गेला असेल तोवर संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण त्याला भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली म्हणून तिने विचारले. त्यावेळी ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचे समाधान केले आणि बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. त्यामुळे ब्राह्मणाने त्या म्हातारीला घरी आणले. घरी आल्यावर त्या ब्राह्मणाच्या बायकोने आपल्या नवऱ्याजवळ त्या पाहुण्याबाई कोण असे विचारले. त्यावेळी नवऱ्याने आजी असे उत्तर दिले. त्या ब्राह्मणाची बायको घरात गेली आणि आंबील करता मडके उघडले. त्यावेळी ते मडके कण्यांनी भरलेले तिच्या दृष्टीस पडले. तिला फार आश्चर्य वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्यालाही फार आनंद झाला. पुढे तिने पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदाने झोपले. सकाळ झाली तशी त्या म्हाताऱ्या आजीने ब्राह्मणाला हाक मारली, मुला, मला तुझ्या बायकोला आंघोळ घालायला सांग आणि आज घावण घाटले कर. नाही म्हणू नकोस, रडगाणे गाऊ नकोस. त्यामुळे ब्राह्मण तसाच उठला आणि आपल्या बायकोला सांगायला लागला की आजीबाईंना आंघोळ घाल. असे म्हणून तो उठून भिक्षेला गेला. भिक्षा त्या दिवशी खूप मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला फार आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. सगळे आनंदाने जेवले. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारून उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी, दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन त्यांना हाका मार, म्हणजे त्या येतील आणि तुझा गोठा भरून जाईल. त्यांचे दूध काढ. ब्राह्मणाने त्या आजीने सांगितल्याप्रमाणेच केले आणि गाई म्हशींना हाका मारल्या. त्याचबरोबर गाई म्हशी धावत आल्या आणि ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचे दूध काढले आणि दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला, मला आता पोचते कर. तिकडे ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचवती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असेच वाढावे असा काही उपाय सांग. त्याचबरोबर त्या आजीने सांगितले की तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंडावर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत गोठ्यात टाक. असे केलेस म्हणजे कधी काहीही कमी होणार नाही. ब्राह्मणाने तिचे ऐकले आणि तिची पूजा केली. तिने आपल्या गौरीचे व्रत त्याला सांगितले. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या काठी जाऊन दोन खडे आणावे. ऊन आणि पाण्याने ते धुवावे. ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी. त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन घातले आणि तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाशिनीची ओटी भरावी, जेवू घालावे. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. असे हे व्रत आजीने ब्राह्मणाला सांगितले. व्हिडिओमधील व्रत कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.